नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये ओल्या नारळापासून मी तुम्हाला एक मस्त असं सारण करायला शिकवणार आहे. हेच सारण वापरून तुम्ही ukadiche modak करू शकता, पातोळ्या करू शकता किंवा ओल्या नारळाच्या करंज्या पण करू शकता. एकच सारण पण ह्या तिन्ही पदार्थामध्ये तुम्ही हे सारण वापरू शकता. खूप छान अगदी सारण तयार होतं. हे सारण जास्त दिवस टिकावं म्हणून ह्याच्यासाठी मी तुम्हाला काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तसेच हे सारण फार रुचकर व्हावं म्हणून मी याच्यामध्ये एक सीक्रेट इन्ग्रेडियंट घातलेला आहे. त्या इन्ग्रेडियंटमुळे तुमच्या सारणाची चव आहे ती मस्त दुप्पट तिप्पट अधिक छान होते. जर तुम्ही अशा प्रकारचे सारण तयार केलं तर तुमचे जे ukadiche modak आहेत ते खूप सुंदर होणार आहेत, चविष्ट होणार आहेत. तर मोदकाच्या पारीपेक्षा मोदकाचं सारणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. जर सारण खूप छान झालं असेल तर मोदक हा नक्कीच चवीला खूप सुंदर होतो. तर असं हे परफेक्ट असं सारण आहे जे आपण तिन्ही पदार्थामध्ये वापरू शकतो. तर हे ओल्या नारळाचं सारण कसं करायचं ते आता बघूया. तर इथं मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवली आणि याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप घातल्यानंतर मी इथं याच्यामध्ये 1 कप हा ओला नारळ आहे तर तो वापरलेला आहे. तर ओल्या नारळाचा फक्त पांढरा भाग आपल्याला घ्यायचा आहे, काळपट जो मागचा भाग असतो तो घ्यायचा नाही. तर हा ओला नारळ आहे तर तो मी किसून इथं वापरलेला आहे आणि आपल्याला तुपामध्ये हा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. इथं सुका नारळ किंवा सुकं खोबरं अजिबात वापरायचं नाही आहे. ही जी सारणं आहेत ही सारण हे ओल्या नारळापासूनच केलं जातं. तर हलकं असं मी भाजून घेतलं आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा खसखस घातलेली आहे. खसखसमुळे या सारणाची चव आहे ती खूप छान येते. तर खोबऱ्यासोबत आपल्याला खसखस पण मस्त भाजून घ्यायची आहे. पण एक लक्षात ठेवा, भाजताना गॅसची फ्लेम स्लो असायला पाहिजे आणि खोबऱ्याचा कलर आपल्याला अजिबात बदलायचा नाही आहे, तो पांढराच्या पांढराच राहिला पाहिजे. म्हणून मंद गॅस फ्लेमवर स्लो अगदी मस्त मंद गॅस फ्लेमवर अगदी अलटवट पलटवट आपल्याला हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे, कलर न चेंज करता. तर हे बघा, खोबरं आता भाजून झालेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की आपलं हे जे सारण आहे ते बरेच दिवस टिकणार आहे. तुम्ही जर खोबरं व्यवस्थित परतवलं नाही तर ते सारण खूप जास्त दिवस टिकणार नाही. याच्यामध्ये मी अर्धा कप गूळ घातलेला आहे किसलेला. आणि हा जो आपला सीक्रेट इन्ग्रेडियंट जे आपल्या सारणाची चव दुप्पट वाढवणार आहे तो म्हणजे हे नारळाचं पाणी. तर नारळाचं पाणी या सारण करताना आपल्याला वापरायचं आहे. या नारळाच्या पाण्यामुळे या सारणाची चव आहे ना ती खूप छान येते. त्यामुळे नारळ फोडल्यानंतर हे पाणी अजिबात वाया जाऊ देऊ नका किंवा पिऊन टाकू नका. जर सारण बनवत असाल तर सारणामध्ये आवर्जून वापरा. तर त्याच्यामुळे आपल्या सारणाची चव आहे ती खूप छान येते आणि गूळ पण वितळायला खूप चांगली मदत होते. नंतर अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी मी याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मीठ थोडं कमीच घाला आणि हे सतत परतवत घ्यायचं. आणि नंतर मग याच्यामध्ये मी वेलचीपूड घातलेली आहे. आणि वेलचीपूड घालून झाल्यानंतर मी इथं बदाम आणि काजूगर आहेत, एक 4-5 बदाम आणि 4-5 काजूगर तर छान बारीक असे कुटून घेतलेले आहेत आणि ते इथं वापरलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स इथं वापरू शकता. अख्ख्या चारोळ्या पण या सारणामध्ये खूप छान लागतात. बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्हाला एकदम बारीक करून घालायचे आहेत किंवा कुटून घालायचे आहेत, जेणेकरून बाकीचा पदार्थ करताना तो फुटू नये. आणि आता हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. सारण करताना गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आपल्याला आणि सतत मिक्स करत आपल्याला हे सारण आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता सारणामध्ये जे काही गुळाचं पाणी किंवा नारळाचं पाणी सुटलेलं आहे तर ते सगळं आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. सारण मस्त असं कोरडं करून घ्यायचं आहे सतत परतवत. याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपण मोदकामध्ये वापरू हे सारण तर त्याच्यावेळी त्याला ते असं व्यवस्थित आतमध्ये बसतं त्या मोदकामध्ये, ते असं सुटत नाही किंवा त्याचा जर ओलसरपणा असेल तर तो मोदक वळताना वगैरे फुटू शकतो. तर असं थोडंसं कोरडं करून घ्यायचं सारण मस्त असं. आणि आपण हे पहिलं तुपामध्ये हलकं परतवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं की हे जे सारण आहे ते बरेच दिवस टिकतं, 1-2-3 दिवस तर आरामात टिकतं. याच्यामध्ये हे सारण जे वापरून केलेला जो पदार्थ आहे तो लगेच खराब होत नाही. तर मस्त असं हे सारण आता इथं तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये तर अगदी आरामात 10 ते 15 दिवस हे सारण टिकतं, त्यामुळे तुम्ही असं सारण बनवून ठेवू शकता. तर असं हे सारण बनवून घेतल्यानंतर मी याचे हे ukadiche modak केलेले होते. तर मोदकाची पारी मी अशी पुरी यंत्रावर प्रेस करून घेतली आणि हे सारण वापरून मी मोदक वळून घेतलेला आहे. पुरी यंत्रावर सुद्धा हे मोदक करणं एकदम सोपं आहे, कारण आता मोदकाची पारी करण्यात बराच वेळ जातो आणि मोदक करायला आपल्याला खूप वेळ लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही झटपट असे मोदक करू शकता. आणि पटापट मी वळून घेतलेला आहे आणि बघू शकता किती मस्त असा हा उकडीचा मोदक इथं तयार झालेला आहे. तर हे सारण वापरून तुम्ही बरेच पदार्थ म्हणजे जसे पातोळ्या, ओल्या नारळाच्या करंज्या, मोदक असे पदार्थ करू शकता. तर मी पण असंच थोडंसं केलेलं आहे. तर तुम्हाला ही सारणाची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.